This is Channels Television's breaking news.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साई चरणी लीन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी महसूल व पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवडे आदी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथ सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सकलपूजा परिपूर्णार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य. सर्वदोषादिके सौमे लोकलज्जा निवारणे प्रयोगपाशने तुभ्यं वाससे.